मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसांपासून बघत आहोत की माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात बऱ्याच साऱ्या घोषणा या ठिकाणी करण्यात आल्या होत्या, ज्या की यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असतील किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून असतील किंवा काही वेबसाईटच्या माध्यमातून असतील, तरी सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्यासमोर सांगण्यात आल्या होत्या. आणि त्यापैकीच एक गोष्ट अशी होती की चौदा तारखेपासून म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, म्हणजे ज्या महिला पात्र या योजनेअंतर्गत होणार आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये जो काही हप्ता आहे मग तो जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा असेल तर पूर्ण तीन हजार रुपये खात्यामध्ये येणार होते. तर बऱ्याच साऱ्या अशा महिला महिला लाभार्थी आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांना एस एम एस सुद्धा आलेले आहेत. परंतु अशा सुद्धा काही महिला लाभार्थी या ठिकाणी आहेत की ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह सुद्धा आहे तरी सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीचा मेसेज आलेला नाहीये. आणि त्या बाबतीत या ठिकाणी एक संभ्रम तयार होतोय की बाबा हे पैसे आलेले आहेत का आलेले नाही आहेत. तर यासाठीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत काही स्टेप्स की ज्यांच्या माध्यमातून आपल्याला माहिती होणार आहे की आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का, जे की आपल्याला घरबसल्या आणि मोबाईलमध्ये फक्त या ठिकाणी काम करायचे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला हे कळणार आहे की पैसे आलेले आहेत की नाही आहेत आणि कोणत्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर काही स्टेप्समध्ये मी तुम्हाला काही नंबर्स देणार आहेत की ज्या नंबरवरती संपर्क करून सुद्धा तुम्ही तुमची माहिती या ठिकाणी मिळवू शकता.
आता त्यातली पहिली स्टेप म्हणजे आपला आधार जे कार्ड आहे तर ते नेमकं कोणत्या बँकेच्या अकाउंटला लिंक आहे तर ते बघण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर आपल्याला सर्च बारमध्ये माय आधार टाईप करून आपल्याला सर्च त्या ठिकाणी करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर मित्रांनो जे काही पहिले पेज येईल तर त्या पहिल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर जे काही आहे तर ते थोडंसं ते वेळ घेईल, कारण आधारची साईट आहे जी थोडीशी बिझी असते. ते झाल्याच्या नंतर जो काही आहे तर आपल्यासमोर मित्रांनो अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. याच्यावरती लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबरच्या ठिकाणी आधार नंबर आणि जो काही कॅप्चा आहे तर त्या कॅप्चाच्या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि log in with O T पीवरती त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ ओ टी पीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या आधार रजिस्टर मोबाईल नंबर जो काही असेल तर त्याच्यावरती ओ टी पी आपल्याला येणार आहे. तो ओ टी पी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी ओ टी पी एंटर करून आपल्याला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण आपल्या प्रोफाईलमध्ये या ठिकाणी येऊन जाऊ. त्याला थोडंसं खाली स्क्रोल केलं की त्या ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन दिसतं बँक सीडिंग स्टेटस नावाचं, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर जे काही आहे तर आपल्या कोणत्या बँकेला म्हणजे आपला आधार जे काही आहे तर ते कोणत्या बँकेला लिंक आहे तर हे आपल्याला या ठिकाणी कळणार आहे आणि त्याच समोर आपल्याला त्यानुसार प्र प्रोसेस करायची. तर या ठिकाणी आपण बघू शकता की इंडियन पोस्ट पेमेंट बँक या ठिकाणी या बँकेला आधार लिंक आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आता हे कळालेलं आहे की आपला आधार जे काही आहे तर ते कोणत्या बँकेला लिंक आहे. तर याच्यानंतरची जी काही स्टेप आहे मित्रांनो तर ती आपल्याला मोबाईलवरून फोन करायचा आहे. ज्या बँकेचं आधार आपल्या सॉरी ज्या बँकेला आपला आधार नंबर लिंक आहे त्या बँकेला कॉल करायचा आहे, मिस कॉल द्यायचा आहे आणि एस एम एसच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आपलं अकाउंटचं बॅलन्स त्या ठिकाणी कळतं. त्याचबरोबर आपल्याला मिनी स्टेटमेंटसुद्धा त्या ठिकाणी मिळतं, जेणेकरून आपल्याला हे कळतं की कोणतं जे काही लास्ट ट्रान्झॅक्शन झालेलं आहे एस एम एसमध्ये ते सुद्धा येतं की आपल्या अकाउंटवरती लास्ट ट्रान्झॅक्शन कोणतं झालेलं आहे आणि आपल्या खात्यामध्ये तीन हजार जमा झालेले आहेत का, याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. स्क्रीनवरती आपण ते नंबर बघू शकता की या नंबरवरती आपण मिस कॉल जरी दिला तरी त्या ठिकाणी आपल्याला आपल्या अकाउंटची माहिती, बॅलन्सची इन्क्वायरी आपण करू शकतो. ही होती आपली दुसरी स्टेप. तर अशा दोन स्टेपच्या माध्यमातून आपण आपल्या बँकेचे जे काही पैसे आहेत किंवा जे काही लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो आलेला आहे का हे आपण जाणून घेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही आपल्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.